नमस्कार, श्रीप्रतिरामराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कानाच्या आजाराबाबत. कानाचा आजार हा कोणताही विकार असू शकतो, ज्यात लक्षणे वेदनेपासून अस्वस्थतेपर्यंत आणि शेवटी संपूर्ण बहिरेपणापर्यंत असू शकतात. तुमच्या कानात तीन भाग असतात, बाह्य, मध्य आणि अंतर्गत, आणि या भागांचे मुख्य कार्य हे ऐकणे आणि शरीराचे संतुलन टिकवून ठेवत असते. कारणे: मधल्या कानात जीवाणू किंवा विषाणूमुळे कानाचा संसर्ग होतो. हा संसर्ग बहुतेक वेळा दुसऱ्या आजारामुळे होतो. सर्दी, फ्लू किंवा ॲलर्जी, ज्यामुळे नाक, घसा आणि युस्टेचियन ट्यूबमध्ये रक्तसंचय आणि सूज येते. लक्षणे: कानाच्या वेदना डोक्यावर प्रसारित होऊ शकतात. लालसरपणा आणि सूज, कानातून डिस्चार्ज, चक्कर येणे आणि तोल न सांभाळणे, कानात घंटा किंवा गुणगुणण्यासारखा आवाज येणे, बहिरेपणा आणि उलट्या.
आजार श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या. त्र्याहत्तर सातशे शहाऐंशी नऊशे एकोणसत्तर बावीस, त्र्याहत्तर सातशे शहाऐंशी नऊशे एकोणसत्तर तेहतीस. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी. Website W W W Shri Pratiramraj homeopathy dot website two dot me. YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.